हा आपला अकोले तालुका जो आहे तो विचारवंत आणि चळवळीचा तालुका म्हणून ओळखला जातो. मला वाटतं की या निमित्त जो आयोजित केला आहे, मला इथे त्यांनी बोलवलं आणि आपल्याशी संवाद साधण्याचा जो त्यांनी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तुम्हा सगळ्यांना जसं माहिती आहे की दोन हजार चोवीसची निवडणूक लागलेली आहे आणि ही निवडणूक जी आहे ती देशाची आहे, ती देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा परत एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी ही निवडणूक आहे. मी तर म्हणेन की जे काम गेलं त्यांनी दहा वर्षामध्ये केलेलं आहे त्या कामाला आशीर्वाद म्हणून, त्यांच्या पाठीवर थाप म्हणून आपण त्यांना मत द्यायचंय. आणि दुसरी गोष्ट, जे त्यांनी पुढे आयोजित केलेले, विचार केलेला आहे त्या कामांना आशीर्वाद म्हणून देण्याची ही वेळ आहे. खूप साऱ्या योजना आहे केंद्र सरकारच्या, जसे आयुष्यमान आहे, जलजीवन मिशन आहे, अशा जर आपण नंबर काढले तर शेकडोमध्ये योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. आधीच्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की जेव्हा सरकारकडनं दहा रुपये येतात तर लोकांपर्यंत ते फक्त दहा एक रुपया पोहोचायचा. पण वेळ अशी आली आहे की आता लोकांपर्यंत ज्या योजना आहेत त्या लाभ आहे तो लोकांपर्यंत डायरेक्ट पोहोचतोय. त्यामुळे मी त्या योजना सांगण्यामध्ये वेळ घालवणार नाही, कारण ते आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. पण जेव्हा अडीच वर्षापूर्वी राज्यामध्ये शिंदे साहेबांचं, फडणवीसजींचं आणि आपल्या अजितदादांचं सरकार आलं त्यावेळेला मोठ्या प्रमाणात निधी जो आहे तो आपल्या shirdiloksabha मतदारसंघामध्ये आला. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आताच मी आल्यानंतर आकडेवारी काढली ऑफिसमध्ये बसून की आपल्या तालुक्यापर्यंत तालुक्यामध्ये आतापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये किती वेगवेगळ्या योजनांचा निधी आला खासदार साहेबांच्या मार्फत. तर तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की ती आकडेवारी माझ्याकडे आहे, तर दोनशे त्र्याहत्तर कोटीचा निधी जो आहे वेगवेगळ्या योजनांच्या मार्फत आपल्या या अकोला तालुक्यामध्ये आलेला आहे. फक्त एक खंत वाटते की कामं झाली, कारण साहेबांचा स्वभाव असा आहे की जो कोणी त्याच्याकडे येतो त्यांचं काम ते करून टाकतात. कुठलाही त्याच्यामध्ये पक्षाचा भेद किंवा तो कुठल्या धर्माचा आहे, जातीचा न बघता त्यांचं काम झालंय. परंतु एक गोष्ट जी राहिली याच्यामध्ये की जी झालेली कामं आहे त्याचा गाजावाजा झाला नाही, त्याचं पोस्टरबाजी झाली नाही. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या shirdiloksabha मतदारसंघामध्ये पाच लाखाची जरी कामं झाली तर त्याच्यावरती दोन लाख जाहिरातांमध्ये, पेपरबाजीमध्ये याच्यामध्ये खर्च केला तरच जातो. पण माझ्या वडिलांचा, खासदार साहेबांचा स्वभाव चमकोगिरीचा नसल्यामुळे त्याची तेवढ्या प्रमाणात मार्केटिंग न झाल्यामुळे ते काम लोकांपर्यंत पोहोचलं नाही. पण जेव्हा मी आता गावामध्ये जातोय, मी तीन चार तालुके फिरून आलोय, तर जेव्हा मी गावामध्ये जातोय तर लोक स्वतःहून सांगतात की आमच्या गावामध्ये सभा मंडप आला, हायमॅक्स आला, आमच्या गावामध्ये सोलार दिवे आले. कमीत कमी प्रत्येक गावामध्ये तीस चाळीस लाखाचा निधी पोहोचलेला आहे. मला वाटतं की हा निधी लोकांपर्यंत झालाय, लोकांमध्ये काम झालंय, लोकांमध्ये एक पॉझिटिव्ह जे आहे म्हणजे सकारात्मक भावना आहे की देशामध्ये, केंद्रामध्ये आपल्याला मोदी साहेबांना मतदान करायचंय, त्यांना परत एकदा पंतप्रधान करायचंय. त्याच्यामुळे लोकांची मानसिकता आहे की आपल्याला खासदार साहेबांना परत एकदा शिर्डीमधून लोकसभेला पाठवायचंय. मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की लहामटे साहेब आपल्याला आता मार्गदर्शन करतीलच, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो आज मेळावा झालाय ते आपल्याला मार्गदर्शन करतील. तरी मी सुद्धा एकदा पुन्हा पुन्हा एकदा विनंती करतो आपल्याला की याच्या आधीच्या काळामध्ये ज्या काही त्रुटी राहिल्या असतील, मग त्या कामाच्या बाबतीत असतील किंवा संपर्काच्या बाबतीत असतील, भाऊ चौ चौधरी साहेबांच्या साक्षीने सांगतो, लहामटे साहेबांच्या साक्षीने सांगतो की त्याच्यामध्ये आपण सुधारणा करू आणि त्याची परत कुठलीही तक्रार किंवा येणार नाही याची आपण काळजी घेऊ. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना, की येणाऱ्या याच्यामध्ये कुठलेही मतभेद, कुठलेही आपले तंटे असतील ते बाजूला सोडून देशामध्ये आपल्याला मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला लोखंडे साहेबांना शिवसेनेचं धनुष्यबाणासमोर बटन दाबून त्यांना आपल्याला लोकसभेला पाठवायचं आहे. मी पुन्हा एकदा आयोजकांचे आभार मानतो की त्यांना इथे मला बोलावलं, मला इथे संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.